भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्ष नवमीला साजरी होणारी गोगा नवमी ज्याला जहारवीर गोगा म्हणूनही ओळखले जाते या बडनेरा येथे अतिशय हर्षोल्लासात पार पडली गोगा महाराजांविषयी वाल्मिक समाजात प्रचंड श्रद्धा असून या पारंपरिक सणात शेकडो भाविक महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते ढोल तशांच्या गजरात डीजेच्या तालावर आणि आकर्षक रोषणाईच्या झगमटात भव्य शोभायात्रेने शहरात एक वेगळेच जल्लोष अनुभवला भाद्रपद महिन्यातील कृष्णपक्ष नवमी म्हणजेच गोगा नवमी वस्ती परिसरात गोगा नवमी उत्सव समितीच्या वतीने यंदा हा सण अतिशय उत्साह साजरा करण्यात आला तिलक नगर परिसरातून आकर्षक रथात गोगा महाराजांची मूर्ती स्थापना करण्यात आली ढोल ताशांच्या गजरात डीजेच्या तालावर आणि आकर्षक विद्युत रोषणाईतून ही शोभायात्रा काढण्यात आली जुनी वस्तीतील गांधी विद्यालय नवी वस्ती समता चौक जय हिंद चौक जयस्तम चौक मार्गे शोभायात्रा पार पडली यात्रेचा या शोभायात्रेत वाल्मिक समाज बांधवांसोबतच इतर धार्मिक भाविकांचाही मोठ्या संख्येने सहभाग होता महिलांनी पारंपरिक वेशभूषेत तर पुरुषांनी ढोल ताशांच्या निनादात गोगा महाराजांच्या जयघोषात उत्सव रंगविला तरुणाईने डीजेच्या ठेका धरत जल्लोष केला कायदा व सुव्यवस्था राखण्याकरिता बडनेरा पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता गोगाणवमी हा सण उत्तर भारतात विशेषतः हिमाचल प्रदेश हरियाणा आणि पंजाब मध्ये मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो महाराष्ट्रातही या सणाला वाल्मिक समाजात प्रचंड महत्व आहे भाविकांच्या श्रद्धेतून बडनेरात साजरी झालेली गोगाणवमी ही त्याची साक्षस होती बडनेरा येथे गोगाणवमी उत्सव किती मोठ्या उत्साह श्रद्धा आणि उत्साहाने साजरा करण्यात आला धार्मिक श्रद्धा समाजातील ऐक्य आणि उत्सवी वातावरण यामुळे हा उत्सव अधिकच अवस्मरणीय ठरला